राज्यातील बहुतांश भागात मुसळधार पाऊस कोसळत आहे. अशातच हवामान विभागाने राज्याला पुढील 3 दिवसात अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे, ज्यामध्ये मुंबई, ठाणे, पालघरला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला असून मुंबईत आज सलग तिसऱ्या दिवशी मुसळधार पावसाच्या सरी कोसळत आहेत. तर pune, सातारा आणि कोल्हापुरातील घाट परिसराला आज पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. याशिवाय रायगड जिल्ह्याला आज पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला असून अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. पुण्याच्या परिस्थितीचा आढावा घेतला तर आज सकाळपासूनच संततधार सुरू आहे. पुण्याच्या घाट परिसरातील पुढील 3 दिवस हवामान विभागाने रेड अलर्ट जारी केलाय. शहरात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सध्या पावसासाठी पूरक स्थिती निर्माण झाली आहे. हवेच्या कमी दाब क्षेत्राचा आज दक्षिणेकडे सरकलाय. आता राज्याचा विचार केला तर राज्यात कोकण, विदर्भ आणि मराठवाड्यात मुसळधार पावसाने थैमान घातले. काही ठिकाणी नद्यांना पूर आला असून बाजारपेठांमध्ये पाणी शिरले, तर काही ठिकाणी शेतातही पाणी साचले, ज्यामुळे शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे. परिणामी आता या सगळ्यांच्या एकंदरीतच परिणामी संभाव्य पावसाची परिस्थिती लक्षात घेता नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी, तसंच नदीकाठच्या नागरिकांनी विशेष सुरक्षा बाळगावी असं आवाहन सध्या प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.